नमस्कार वायटी फॅमिली, तर पुन्हा एकदा पुणेरी अन्नपूर्णामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आता अनंत चतुर्दशी आलेली आहे, तर आपल्याला बाप्पांचा निरोप घेण्यासाठी त्यांच्याच आवडीचा आपण पदार्थ बनवणार आहे, जो तोंडात घालताच विरघळणारा आहे. तर हा पदार्थ नक्की तयार करून बघा, म्हणजे त्यांच्या आवडीचे मोदकच आहेत. तर चला आपण स्टार्ट करूया. तर मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि हा बारीक रवा आपण गरम करून घ्यायचा आहे. आणि या मेजरमेंटनुसार बाकीचंही तुम्हाला जे साहित्य सांगणार आहे ते त्याच मेजरमेंटनुसार आहे जे याच्यामध्ये वापरणार आहे. तर हा बारीक रवा मी गरम करून घेते आहे, छान असा भाजून घ्यायचा आहे आणि त्याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे. आणि नंतर त्याच मेजरमेंटनुसार आपल्याला एक वाटी ना डेसिकेटेड कोकोनट मी इथे घेतलेला आहे. मेजरमेंट सेमच आहे, एकदम अति एकदम असं अचूक प्रमाण आहे. तर डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा खवसुद्धा घेऊ शकता, म्हणजे ओल्या नारळाचा चव म्हणतात, जे मिक्सरमधनं बारीक करून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि अशा प्रकारे हा छानसर असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, एकदम जाळायचा नाही आहे, असा क्रीमसारखा कलर आला तरी चालेल. त्याचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल असं असं भाजून घ्यायचा आहे आणि थोडासा वास पण आणि सुगंध छान येईल असा भाजून घ्यायचा आहे. तर हे तुम्ही बघू शकता, याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे, थोडासा क्रीम कलर आलेला आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. तर नंतर आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे मी इथे गाईचं तूप घातलेलं आहे, कारण जास्त घरामध्ये तूप आवडत नाही, तर मी दोन चमचेच टाकलेलं आहे. तुम्हाला जर घरामध्ये तूप असेल तर तेही तुम्ही टाकू शकता घरी बनवलेलं, आणि तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर चार चमचे टाकलं तरीही चालेल, त्याने खूप छान चव येते आपल्या मोदकाला. आणि ते आपण मी आता मिक्स करून घेते, छान असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर एक पाच ते सात मिनटं छान असं परतायचं आहे. तूप मला अगोदरही टाकता आलं असतं, पण एक छानशी टीप अशी आहे की तूप आपण वरून टाकायचं आहे. जर अगोदर तूप टाकून त्याच्यामध्ये रवा आणि नारळ जर आपण परतला तर ते खाली लागूही शकतं लवकर, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा की तूप आपण नंतर टाकायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये नंतर मी इथे एक वाटी कोमट दुधामध्ये केसरच्या काही काड्या घालून बाजूला ठेवलं होतं दहा मिनटं, तर ते दूध मी इथे वापरते आहे. एक वाटी बरोबर त्या मेजरमेंटनुसार हे दूध वापरलं आहे. तुम्ही घरचं दूध नॉर्मल जे असतं ते कोमट करून घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये मी थोडासा येलो कलर घातलेला आहे, जेणेकरून कलर असा छान, तरी केसरच्या काड्या वापरल्या तरी एवढा असा छान येलो कलर आपल्या त्या मोदकाला येत नाही, म्हणून मी इथे दोन थेंब जे आहे ना कलर, केकचा जो कलर आहे ना तो जेल कलर वापरला आहे. तर तुम्ही तोही टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता. आणि हे असं छान असं बॅटर तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये दूध थोडंसं अजून कमी पडतं आहे, म्हणून मी अजून अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे, म्हणजे दीड वाटी मेजरमेंटनुसार एकदम सफिशियंट दूध आहे याच्यामध्ये आणि एकदम अचूक प्रमाण आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आपल्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी हे मोदक नक्की खाऊ घाला. आणि बाप्पांना खुश करा. तर चला, हे असं बॅटर मऊसूद झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला काय याचा शिरा बनवायचा नाही आहे. नंतर मी याच्यामध्ये त्याच वाटीने पाऊण कप एवढी मिल्क पावडर घातलेली आहे, जेणेकरून आपल्या सारणाला खव्यासारखा जो सुगंध आहे किंवा खव्यासारखी जी चव आहे ती येते. मिल्क पावडर छान अशी मिक्स झालेली आहे. नंतर आपण पुन्हा एकदा त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. परत एकदा सांगते की हे मेजरमेंट एकदम अचूक आहे आणि तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. एकदम अचूक प्रमाणात छान असे हे मोदक होणार आहेत. आणि ही पिठी साखर मी मिक्स करून घेते जेणेकरून आता हे बॅटर तुम्हाला असं घट्ट वाटत असेल पण हे तसं घट्ट वाटत नाही, कारण पिठी साखर टाकल्यामुळे त्याला छान असं पाणी सुटतंय आणि त्या पाण्यामुळे ना ते बाट बॅटर आणखी मऊसूद होतं छान असं. तर याचा काही शिरा होत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की काही शिरा वगैरे, पण शिऱ्याची टेस्ट अजिबात येत नाही, कारण आपण त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकल्यामुळे एकदम खव्यासारखी टेस्ट येत आहे येते याला मोदकाला. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी ही पिठी साखर कमीच लो फ्लेमच ठेवायची आहे शेवटपर्यंत, अजिबात गॅस वाढवायचा नाही आहे. तर त्याच्यामुळे पंधरा मिनटात हे आरामात होऊन जातात. एकदम थोडंसं आपल्याला कळतंच की थोडंसं भाजायच्या वेळेस जर थोडासा गॅस वाढवला तरीही चालतो, फक्त जाळायचं नाही आहे इथे. तर हे तयार आहे बॅटर आपलं, हे तुम्ही पाहू शकता एकदम छान असं झालेलं आहे आणि कलर पण असा छान पिवळा आलेला. यामध्ये वेलची पूड मी स्किप केलेली आहे कारण माझ्याकडे नव्हती, तर तुम्ही वेलची पूड याच्यामध्ये घालू शकता, त्याने आणखी छान चव वाढेल. आणि हे आपलं मोदकाचा जो साचा आहे तुम्ही छोटा घ्या किंवा मोठा घ्या, तर त्याला मी असं तूप लावून घेतलेलं आहे तिन्ही पण साच्याला, तिन्ही साईडला. आणि नंतर त्याच्यामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या न टाकता जे आपण वेगळं काहीतरी म्हणलं करून पाहावं म्हणून आपले जे झेंडूचे फुलं आहेत ना त्याच्या पाकळ्या मी ठेवल्या जस्ट आपण. तर गुलाबाच्या पाकळ्या पण आहेत माझ्याकडे, तर त्या पण मी तुम्हाला नंतर दाखवते, वाळून ठेवलेल्या होत्या. आणि हे पिस्त्याचे काप पण मी त्याच्यामध्ये घातले आहे. तर तुम्ही बदामाचे कापसुद्धा टाकू शकता, खूप छान दिसतात आणि दिसायलाच इतके डिसेंट दिसतात की पटकन कधी खाऊ असं होतं. तर हे बघा, हे एका साईडला बॅटर सगळं भरून घ्यायचं आहे, नंतर मग दुसऱ्या पण आणि तिसऱ्या पण साईडला हे बॅटर लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि आपला हात चिकट चिकटत नाही कारण आपण थोडासा तुपाचा हात लावतच असतो. तर असं मी हे लावून घेतलेलं आहे आणि हा मोदक बघा अशा प्रकारे तयार करून होतो. नंतर हा साचा बंद करून जे खाली जे पोकळ राहतं ना त्याच्यामध्ये मी तेच सारण घातलेले आहे. तुम्हाला जर सारण दुसरं भरायचं असेल तर तुम्ही आतमध्ये फिलिंग टाकू शकता, आणखी छान लागेल मोदक तो. तर याच्यामध्ये तुम्ही उकडीच्या मोदकाची फिलिंगसुद्धा टाकू शकता, एकदम सुंदर आणि चवीला खूप छान असा लागतो मोदक हा. तर हे बघा, तुम्हाला दाखवते काढून मी, इतका छान असा मोदक तयार झालेला आहे. आणि त्या झेंडूच्या फुलाची जी पाकळी आहे ना, त्यांनी तर अप्रतिम दिसतो आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा लावून दाखवते आहे. तर बघू शकता इत किती सुंदर दिसतो आहे हा मोदक. तर खायला तर किती सुंदर असेल. तर तुम्ही नक्की जरूर घरी ट्राय करा अनंत चतुर्दशीला. तर हे बघा, एवढे असे माझे मोदक तयार झालेले आहेत. आणि हा बघा, मी गुलाबाच्या पाकळ्यां पाकळी लावून हा मोदक तयार केला आहे आणि तुम्हाला तो फोडूनही दाखवते. आणि इतका सुंदर आणि छान असा मोदक तयार होतो की घरातले लहान मुलंसुद्धा खूप आवडीने हे खातात. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मोठ्यांनासुद्धा खूप आवड आवडतील असे मोदक आहेत आणि बाप्पालासुद्धा आवडतील असा हा प्रसाद. तर चला, तोंडात घालताच विरघळणारा हा आजचा केलेला जो पदार्थ आहे, जो आपल्या बाप्पासाठी आपण मोदक केला आहे, तर तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण अशा एका नवीन छानशी रेसिपी घेऊन पुन्हा एकदा. तर तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्त खा आणि स्वस्त राहा. तोपर्यंत बाय.